केतन म्हात्रे याच्या तोंडाने एक शिवलाय र. चेंडू चेंडू जातोय सीमा पार, चौकार वाटतं, चौकार गेलेला आहे.
खूप आनंद आहे, कारण की ही मॅच फॅन्स लोकांसाठी आणि माझ्या गावकऱ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट होती, कारण की अ, ही मॅच जिंकणं इम्पॉर्टंट अशी होती की ट्रॉफीसाठी लढत होती. आणि
गोलंदाजी मार्गावर प्रिन्स ऑफ भिवंडी विवेक शेलार, जगत सरकार. लय लांबून लांबून प्लेअर आले सध्याच्या घडीला. नक्कीच एकदम टॉप मध्ये <laughs> करण आंबाला आणि त्याचा फॅन्स देणार सरकार.
होतो आम्ही.
चला पवन, हो शॉट आहे पवन, गेला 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 रब्बा. चला पुन्हा एकदा तिसरा चेंडू. ओ हो पवन, पवन नाही ऐकत आहे आज. पाहू शकता मंडळी, भावेश पवार. नक्कीच सर, भावेश पवार मैदानात माती हाताने चोलताना. नमस्कार मंडळी, कशा सगळे, मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग, ही गर्दी बघवा, बघू शकता तुम्ही. एक गर्दीवरून समजलं असेल की कुठे आलो. नक्कीच क्रिकेट रसिक मायबाप प्रेमी रतनबुवा चषकात आलेलो आहे आम्ही बघायला. नक्कीच केतन म्हात्रे वर्सेस सागावची मॅच चालू आहे, वाकलन वर्सेस सागाव. तर ती मॅच बघण्यासाठी आलो आणि आवाज खूप आहे इथे. चला बघू जाऊन काय होतोय. आणि याच्या पुढची मॅच नक्कीच भिवंडीची पण आहे, म्हणजे जी ओपनचे प्लेअर आहेत जिथे भावेश पवार, पवन केने, विवेक शेलार, ते दिग्गज दिग्गज प्लेअर आहेत. चला नक्कीच गाईस, तर आम्ही मॅच बघायला आता स्टेजवर विराजमान झालो आणि तीन ओव्हरचा खेळ झालेला आहे. असाच एक षटकार सुद्धा आलेला आले आले मी वाटतं इथे चांगला माझे पायगुण आहेत की जो आल्या आल्या षटकार बघायला भेटला केतन म्हात्रेला. नक्की इथे आठ फॅन आहे इथे केतन म्हात्रेचा. विजय फुलोरे, काय बोलता तुम्ही, कसा वाटतं आज तुम्हाला?
अ, सामना खूप हाय व्होल्टेज आहे.
<laughs>
केतन म्हात्रेने
नक्कीच प्रेक्षक अतिशय भन्नाट गर्दीत आहेत आणि प्रेक्षक तर खूप आहेत.
प्रेक्षकांचं मनोरंजन केलेलं आहे केतन म्हात्रेने आणि सामन्याचा खूप प्रेशर सुद्धा आहे, कारण क्वालिफायची मॅच आहे, जिंकेल तो.
दोघेही बंधुराज मला तर वाटतं मैदानात आहेत, किरण आणि केतन.
होय, कारण ते मॅच
तुला काय माहिती आहे?
मुक्याला मुकेश म्हात्रेला फक्त केतन म्हात्रे आणि करण अंबालाच माहित आहे, बाकी कोणत्याच खेळाडूचं नाव नाही माहित.
नक्कीच आपण केतन म्हात्रेला भेटायला जायचं का मॅच झाल्यानंतर?
हो हो नक्कीच.
नक्की भेटवशील का तुम्हाला? मला अपेक्षा आहे तुझ्याकडनं.
होय ना, केतन म्हात्रेला भेटू शकतो ना आपण.
मग जाऊ, नक्कीच जाऊ. मग तुम्हाला दाखवतो जोडी आता मी. काहीच गर्दी बघा, ही गर्दी बघा, केतन म्हात्रेसाठी जमलेली गर्दी. असंख्य लोकांच्या वर लोकांना आवडता लोकांचा प्लेअर आहे केतन म्हात्रे. असंख्य लोकांच्या मनावर राज्य केलाय नक्कीच, म्हणून ही आज गर्दी बघायला भेटते. स्टँड नक्कीच भरू भरून आहेत, टोटली स्टँड भरलेले आहेत. जेवढे स्टँड मला तर वाटतं ओपनच्या मॅचला सुद्धा नाही भरलेले, कारण की मी रोज येतोय पण ब्लॉग नाही काढले. पण आता याच्या पुढची मॅच नक्कीच केतन म्हात्रे कुठे आहे आपला? आता स्ट्राईकला किरण म्हात्रे असेल नक्कीच. हे बघा बघूयात. प्रेक्षक तर मनात वाटतं वन साइड जिंकायचं, तर आपण पण कोणत्या नाही, आम्ही दोन्ही साईडचे आहोत, आपण दोन्ही नाचू. वडापाव.
नाही, या वर्षी आपल्याला सागावला सपोर्ट करायला लागेल, कारण खूप वर्षातून ते या स्पर्धेमध्ये तीन राऊंड जिंकून पुढे आले. वाकलन संघ नेहमीच फायनल मारतोय.
हो हो नक्कीच. पण मला तर वाटतं केतन म्हात्रेची कॅच सोडली तिथे मोठी चूक झाली असेल त्यांची, ते नक्कीच पस्तावा होईल त्यांना.
होय, खूप मोठी चूक झाली. होय, खूपच खूपच पस्तावा होईल त्यांना.
पण जिंकले तर नक्कीच आनंद होईल. एक चुकी किती मागात पडू शकते बघूया. किरण म्हात्रे ओ हो आणि एक धाव घेते इथे. नक्कीच एक धाव कंप्लीट झाले. तिकडे कॉमेंट्री तर चालू आहे, पण माझी कॉमेंट्री काय थांबत नाहीये. ए हा आपलं गाववाला हरले ना, गपच ना.
अरे तुला काय करायचं, ठेव ना माझाही बघ. अरे आम्ही
आपण हरलो गाईज, आपली सुद्धा टीम होती, एक राऊंड जिंकलो होतो, पण काय आता कालाचा हा कालाच्या पडद्यावर आम्ही
सागाववाल्यांना सपोर्ट करायला
नो बॉल नाही देणार आहे तो, आखले खाली.
पडलो. आणि रिव्ह्यू घेतलाय नो बॉल साठी, बघूया. बघू शकाल मंडळी. केतन म्हात्रे स्ट्राईक केला, स्ट्राईकला केतन म्हात्रे. याच्या तोंडाने एक शिवलाय रे. चेंडू चेंडू जातोय सीमा पार, चौकार वाटत, चौकार गेलेला आहे. कुठून कोण मारील तुझ्या आईला, जात का इथून?
नक्कीच नक्कीच.
चेंडू पुन्हा एकदा केतन म्हात्रे. ओ ए गप्पासा गप्पासा ना, दोन धावा घेतल्या. लक्ष नाही लक्ष
हा स्टेडियम मध्ये उभा उभा राहायला जागा नाही.
माय मारू नका, व्हिडिओ चालू होत माझ्या लास्ट मारी मी पहिले आणतो.
स्टेडियम मध्ये स्टेडियम मध्ये उभा राहायला जागा नाही.
ही सज्ज झालेला आहे सतरांचे. ए परल परल मातीला खड्डा परल, जागेवर खड्डा होईल तिथं.
तू लोटशील.
ईर खोदावची घरात नाही, जागा पडलं की ईर ती खड्डा मोठा होईल.
या या नक्कीच नक्कीच.
पुन्हा एकदा आला आला पकडला पकडला. चालू सांगू नाही शकत सामना कोणत्या बाजून चुकल. नको रे मारू नका, मजाक काय मजाक. तिकडे आपल्याला नक्कीच पवन केने सुद्धा आहे आज.
मजाक करू नका.
मग मार खाला गे, मग मार खाल. चला पुढील चेंडू पुन्हा एकदा केतन म्हात्रे. नाही नाही एक एक तो स्ट्राईक घेतली, स्ट्राईक रोटेट गाई. शेवटचा बॉल होता चौथ्यावरचा, स्ट्राईक स्वतःकडे ठेवलेली आहे. नक्कीच त्याला माहिती आहे की क्षमता आहे आपल्यात, नऊ धावांची गरज आहे. बघू आता काय होतं. अरे रन नाही घ्यायची, रन ओव्हर झाली का आता? ओव्हर झाली.
नक्कीच गाईज, आता आम्ही केतन म्हात्रेचा इंटरव्ह्यू घ्यायला चाललेला आहे आणि हर्ष Harsh Patil आपल्या सोबत आहेत, ते त्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहेत.
तुला बघून बोलेल मी बाकी ब्लॉगर. ए याला बघून बोलतील ब्लॉगर तरी कोण आहे? अरे आकलील तो आता त्याचा काय याला
तुम्हाला काय वाटतं Harsh Patil त्यांच्या आज अं, खेळण्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
नक्कीच ते आता तुम्हाला बोलतो तिथून एंट्री आहे, तुम्हाला समजत नाही. मी गेलेलो आहो ना
इथं आला ना आमचा पचका झाला.
इन लोगों ने कल का मैच देखा है.
आकलय मुक्याला
पुढं कोण गेलता? माणूस माणूस बघून दाखलला
या मुक्याला बघूया, हात पडला शंभर टक्के येऊन घ्या माझ्यावर मुक्याला.
कोणला बघून त्या टोन बी तसाच आहे ना, दिसत बी नाही ना.
फॉर्मल पॅन्टीवर टी शर्ट घालून आले बारकी हो, असंच आहे. हो मेणबत्ती ए, कोट्या म्हात्रे.
ओ my God, गोट्या मात्र आपल्याला पाहायला मिळतात इथं खरं.
गाईस सामना जिंकले आणि इथे बघा फॅन फॉलोईंग कचकी एकदम सर्वजण फोटो काढायला आले. दौड्या त्याला संवाद साधू आपण. केतनदा कसं वाटतं मॅच जिंकले तुम्ही?
तुझा काढ दोन मिनिटं हा भाऊ.
वाटतं मॅच जिंकली? इकडे बोलू शकतो तू.
भाऊ, खूप आनंद आहे, कारण की ही मॅच फॅन्स लोकांसाठी आणि माझ्या गावकऱ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट होती, कारण की अ, ही मॅच जिंकणं इम्पॉर्टंट अशी होती की ट्रॉफीसाठी लढत होती आणि ही मॅच आम्ही जिंकलो आणि आता ट्रॉफीला गेलो.
आणि मेन म्हणजे दोन वेळा तुझ्या कॅच सोडल्या.
हो, फ- अ, एक एक तर हातातली कॅच सोडली, तेव्हा मला वाटलं की मी आता रन चेस करेन आणि तसंच झालं.
नक्कीच पुढील मॅच साठी ऑल the best, असंच खेळत राहा. चला पोरा
चला चला चला.
नक्कीच इथं आणि इथे मोठी मॅच चालू आहे तशी नक्ष इलेव्हन भिवंडी आणि वर्सेस काही माहित नाही कोण आहे आपल्याला.
अरे कसं वाटलंय?
मग आणि समोर कोण खेळतं माहिती आहे? कृष्णा सातपुते. आता ईशा बघीन मी, यो बघ कसा मारला बघ जगात सरकार. मगाशी यांची ना यांचीच झालती बाहेर ना, आता इकडं चाललो मी डायरेक्ट टॉपचा खरेदी आपला.
मारू मग चला.
गोलंदाजी मार्गावर प्रिन्स ऑफ भिवंडी विवेक शेलार, जगत सरकार. लय लांबून लांबून प्लेअर आलेत. हा बोललो मी भाऊ, मला माहिती आहे. तुका तुला वाटलं मना की क्रिकेट माहिती नाही का? लुकिया चिंदी झाल्या जगत सरकार आणि कृष्णा सातपुते.
कोण आहे कृष्णा?
मी सांगतो ना, हे बघ आता तिकडे कृष्णा सातपुते आहेत, इकडे जगत सरकार. हा, सगळं माहिती आहे शेठ, न शिकू तुम्हाला. इकडे आपला भिवंडी प्रिन्स ऑफ ठाणे क्रिकेट, ठाणे जिल्ह्याचा आपला प्लेअर आहे.
भाव्या कुठे भाव्या?
नक्कीच कोणी गावचा सुद्धा यो एक.
नक्कीच नक्कीच.
आणि गोलंदाजी बघा विवेक शेलार पुन्हा एकदा अतिशय डिपेंड बॉलिंग, ये पण कडक कडक गेली ओव्हर थ्रो. दुपारी मॅच झालती ना गाईस, ती यावीच हरवली जगत सरकार यांना. आता या मॅच मध्ये शेवटचा चान्स आहे यांचा, बघू आता कसा काय होतो का नक्ष इलेव्हन भिवंडीचा. बघू आता काय होतं ते दाखवतो. कृष्णा सातपुत्याच्या झाली इजा, चांगला जोऱ्यान बोर लागला. आणि आता मैदानाच्या दिशेत कोण चालले माहिती आहे का? सध्याच्या घडीला नक्कीच एकदम टॉप मध्ये <laughs> करण आंबाला, आणि त्याचा फॅन सुद्धा आमच्या स्टेजवरती बसलेला आहे. नक्कीच फॅन आहे का?
हो, करण आंबाला ना पवन केने.
पवन के <laughs> पवन केण्याचं नाव घेतलं आता.
त्याचा आपण पहिला आहे, करण आंबालापेक्षा पहिला त्याचा फॅन आहे.
म्हणजे त्याचा नवरा पाहिजे गोरा गोरा गाणी तोच आहे का? त्याचाच आहे का?
नाही नाही, त्याचा स्टँड अँड डिलिव्हरी मला खूप आवडते.
हा हो भेटायचं आहे का तुला त्याला?
हो,
जस्ट आम्ही केतनदाला भेटलेलो आहे आता.
शंभर टक्के भेटायला जाऊन.
याला कारा घेईल तो याला.
<laughs> काला नवरा पाहिजे गोरा ना करून आला काला.
काला ना पण नवरा गेला गोरा.
नक्कीच आर्य सध्याच्या घडीला लहान आहे आमच्या सारखं, आम्ही हा उंड उगले. ही बात ऐकली, मी पण काहीतरी करतोय काही काय काही. नक्कीच नक्कीच. आता करण आंबाला ऑन स्ट्राईक, तसेच आपले विवेक शेलार गोलंदाजी मार्गावर. मला तर वाटतंय मी मारून कसा देणार, विवेक शेलार लेदर क्रिकेट खेळतोय भावा. मला तर वाटतं नक्कीच माझी कॉमेंट्री खूप छान आहे, तर शिकलो तर नक्की मी तिथल्या स्टेजवर असू शकतो. काय वाटतो? नक्कीच पाहूया पुढील चेंडू. पुन्हा एकदा विवेक शेलार आयटम आउट the wicket. बघूया. ओ घे, मारू रे शकत, घे बोलतोय. अरे कॅच सोडली आ तिच्या, ही मोठा लपडा आलाय आता. कॅच कोणाची सोडली आहे? कारण आंबालाची कॅच सोडली आहे मंडळी. आत वाट लागली, एकच रन घेतली का रे?
एक
<laughs>
<laughs>
ए पवन केने आल्यावर कसा आवाज देशील याला? द्या नवरा पाहिजे खरोखर पवन केने.
हो,
ए वन ए बाई ना
त्याला नवरा पाहिजे गोरा गोरा.
येवन लगे आम्हाला बॅटिंग बघायची थांबा पवन केनेची, तुम्हालाही दाखवतो गाईस. दे ना दे ना दे ना विजयादा तूच देऊन
जगदीश. अरे अरे क्लासमेट होतो आम्ही.
दे ना आवाज. सरकार सरकार बोलतो
बोलला मुख्याला
त्याला बघून आवाज बी रिस्पॉन्स नाही दिला.
कोणला केला बाईने.
दे ना आवाज गावा केला. तसाच गाईज ओपनिंग ओपनिंग साठी नक्कीच आलेले आहेत पवन केने, येवम पवन. आणि तसाच नॉन स्ट्रायकिंग एंडला कोण आहे रे भाई? कोण रे भाई?
बिलाल शेख.
बिलाल शेख. मगाशी यो बी होता नाजिम,
बिलाल आयुष्य आयुष्यान ओळखलं नसतं यांनी बिलाल मुख्याने.
अरे जो ब्लॉगर त्यालाच नाही माहिती तर आपल्याला
मगाशी नाजिम बी होता. म्हणा का ना मी क्रिकेटचा का तू जातच ना मोठपणा का मॅच बघायला.
त्या जाऊन दे.
जिथं जाईल तिथे मॅच आहे सर.
अरे त्या जाऊन दे. तुमचं पायगुण खराब आहे, सगळ्यात जास्त पायगुण तुझे खराब आहे.
इतिहास इतिहास.
अरे या सरकारच्या वर्षात मारेल तो दोन चक्कर पाहून केले.
आणि देवाला बारावा नेला बोला.
पवन केने येवन पवन बघला का?
मला याची ओव्हर बघायची रे,
कुणाल दातेच्या पहिले मिनी बोल कुणाल दाते. येवन पवन ले पवन ले ले पवन चौका ले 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 चौका.
बघ हरवला.
अग अग आरोला पण साई the hero हाय कसा गाणी बोलतो.
गाणी बोला आपण.
प्रिन्स ऑफ खोनीगाव दाखवू रे, प्रिन्स ऑफ खोनीगाव.
मोबाईल मध्ये तरी लय गोरा दिसतो रे, पण लाईटी तर मग तर आधीच गोरा दिसेल.
थांब, फ्लॅश मारता था माझ्यावर. घे. त्या असलं छान.
शॉट आहे पवन, गेला गेला गेला, रबा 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 सगळा. यो लय खुश झाले हल्ली मॅच.
त्याला लाग, त्याला बाहेर.
या शॉट साठी मी त्याचा फॅन आहे.
कंचा होता यो शॉट?
Stand and deliver.
Okay, बघा सांगितला.
shot कंचा होता यो?
काय सांगितला?
कुठला शॉट होता त्याचं सांग रे, क्षेत्र कुठला होता तो सांग.
मगाशी बोलला, बोलते मी याच शॉट साठी चालतो.
थांब ना, यो यो क्षेत्र कुठलं, शॉपचं नाव सांग पहिले.
कंचा होता? बॉल बघायला तर राहावं लागेल नक्कीच. आता चेअरअप करायला आम्ही आलो. मगाशा मॅचला आम्ही नव्हतो म्हणून ते हरले होते, आता जिंकूच आम्ही. पवन पुन्हा एकदा, पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा. माहे व शकार जगत सरकार इथे बघतच बसायला लागेल नक्की. चेअरअप करायला मुकेश आलेला आहे आता. दुपारच्या मॅचला नव्हता कारण की त्याचे पायगुण <laughs> एकदम आता जस्ट खबर आली मला, एकदम टॉपचे आहेत त्याचे पायगुण. जे जिथं जातील तिथे हार फिक्स असते विरुद्ध टीमची. <laughs> बसा का बसा. चला पुन्हा एकदा तिसरा चेंडू. ओ ओ पवन, पवन नाही ऐकत आहे आज नक्कीच. पवनने चुरण खाऊन आलाय नक्कीच. पवन चुरण खाऊन आलाय वाटतं आज. पुन्हा एकदा कचकोले कचकोले कचकोला.
चल चल चल.
मिसपील मिसपील दोन होतात, आरामशीर दोन झाल्या.
पहिल्या ओव्हरमध्ये वीस धावा केलेल्या आहेत योगेश पाटील यांच्या संघाचा खेळाडू पवन केने, नक्षी इलेव्हन भिवंडी.
पाहू शकता मंडळी भावेश पवार नक्कीच सर. भावेश पवार मैदानात माती हाताने चोलताना बॉल पण चोल नक्कीच. बारा वाजून गेलेत, आम्ही मॅच बघतोय.
Ball four.
Ball फोडून टाक, मैदान तोडून टाक, वाट लावून टाक आणि मॅच जिंकून टाक. म्हणजे आम्ही बिन घरी जायला मोकलो. बघू आता स्ट्राईक कोणच्या ओपन, स्ट्राईक भावेश पवार नसेल. गाईच घरी चाललो, मॅच हारायला आलो. बेफिकीर. भावेश पवारची बॅटिंग तर बघायला नाही भेटली, रन आउटच केला त्याला. बरं चला, आई शपथ फोकस उजेड तरी कर, बेकारच आहे रे. चला मग निघू चला घरा. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. उद्या पण आहे बेस्ट ऑफ ठाणे रायगड आणि बेस्ट ऑफ इंडिया अशी काहीतरी आहे. उद्या पण दिग्गज फर्जिंकाचे वगैरे सर्व बरेचसे प्लेअर आहेत. बघू जमला तर करू ब्लॉग उद्या पण, टाइम भेटला तर. नाहीतर मग फायनलच्या दिवसात बघू कोण फायनलला आहे, काय विषय करू, काही ना काय आता ब्लॉग येतील. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.